नमस्कार श्रोतांनो, आपलं सर्वांचं ग्रामविकासाच्या गप्पा थेट सरपंचाची विशेष भेट या कार्यक्रमामध्ये मी Bhagwan Raitkar, ज्येष्ठ पत्रकार, साहित्यिक, लेखक आणि युट्यूबर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. या सदराच्या माध्यमातून आपण ग्रामविकास जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि ग्रामविकासाच्या दृष्टीने शासकीय योजना कोणत्या आहेत ते सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण ज्यांची मुलाखत घेतो ते आहेत अंत्री देशमुख येथील सरपंच आदरणीय ज्ञानेश्वर अशोकराव देशमुख. नमस्कार साहेब.
नमस्कार.
मला सरपंच साहेब हे सांगा की ग्रामविकासाच्या दृष्टीने तुमच्या गावामध्ये कोणकोणत्या योजना तुम्ही राबवलेल्या आहेत आणि कशा प्रकारचा विकास झालेला आहे?
हे बघा, एक तर खासदार साहेबाचं गायडन्स, त्यानंतर आमदार साहेबाचं त्यांच्या खात्यात असतं. आमदार साहेबाचं गायडन्स म्हणजे आमदार साहेब एक विकास महापुरुष म्हणूनच ओळखले जातात आपल्या मतदारसंघात. आणि जो माणूस स्वतःच्या मतदारसंघाला पंढरपूर मानतो आणि मतदाराला विठ्ठल रुक्माईचा दर्जा देतो, तो माणूस विकासात काहीच कमी पडत नाही. आता माझ्या गावातलं सांगतो, एकोणीस कोटी तेहतीस लाखाचे कामं आतापर्यंत मंजूर आहेत, काही चालू आहेत ते बी सांगतो, काही झालेले आहेत ते सांगतो, आणि ज्याचे टेंडर झालेले आहेत ते सुद्धा आहे.
अच्छा. अच्छा.
माझ्या गावात बोन खनिजमधला पंचवीस लक्ष रुपयाचा रोड फायनल झालेला आहे. त्यानंतर पाच लाखाचा एक रस्ता फायनल झालेला आहे. मारुती मंदिरासमोरील खुल्या जागेत वीस लक्ष रुपयाचा सभामंडप फायनल झालेला आहे. दलित वस्तीमधला दहा लक्ष रुपयाचा सभामंडप फायनल झालेला आहे. जलजीवन चालू आहे एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचं. त्यानंतर माझ्या गावातली व्यायामशाळेचा माझा सर्वात पहिला मुद्दा, ज्यावेळेस आमदार साहेबाचा पहिला टर्न होता, माझं त्यावेळेस मतदान बी नव्हतं, त्यावेळेसपासून मी व्यायामशाळा मागायचो.
हा. अच्छा. हा.
पण ज्यावेळेस मी सत्तेत आलो, माझा पहिला प्रश्न मी आमदार साहेबाकडे मांडला की भाऊ, मला व्यायामशाळा सर्वात महत्त्वाची. माझे व्यायामशाळेचं सुद्धा काम चालू आहे.
मला सांगा भाऊ, मध्ये थांबवतो यासाठी व्यायामशाळा सर्वात महत्वाची असं तुम्ही म्हटले, तर ते कशा अर्थाने महत्वाचे वाटते तुम्हाला गावाच्या विकासाच्या दृष्टीने?
आता तुम्हाला एक सांगतो, ज्या गावात व्यायामशाळा आहे तेथील युवा पिढी जी आहे ती व्यायामाकडे वळती, व्यसनाधीन जात नाही.
हा. हा.
त्यामुळे ते स्वतःचं शरीर तर जपतातच, पण स्पर्धा परीक्षेत टिकून राहतात.
येस.
स्पर्धा परीक्षेत टिकतात तसेच, आणि त्यामुळे ते जागोजागी स्वतःचं नाव असं भविष्य लागून राहिले.
अच्छा. हा.
पोलीस भरती असो, तुमचं आरोग्य भरती असो, तुमचं फॉरेस्ट खातं असो, तुमचं म्हणजे टोटल भरत्या
अच्छा. म्हणजे ग्रामविकासाच्या माध्यमातून जी व्यायामशाळा घेतली ती व्यायामशाळा खऱ्या अर्थाने गावातील रोजगाराला, तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, निर्व्यसनी होण्यासाठी खास मदत होणारी आणि शरीराची ज्याला बल शक्ती वाढवण्यासाठी महत्वाची.
करून खास मदत. हां, महत्वाचं विकास कामं आता मशानभूमी चालू आहे माझी.
याशिवाय विकास कामं कोणते आहेत? हा.
मशानभूमीचं काम चालू आहे, तिथं प्युअर ब्लॉक आहे, मशानभूमी आहे. गजानन महाराजांच्या समोरचा जो सभामंडप आहे तो चालू आहे वीस लक्ष रुपयाचा.
अच्छा.
शेतीतील पेटी झालेली आहे आमच्या शे गावामधली सत्तर लाख रुपयाची. त्यानंतर शाळेचं वॉल कंपाऊंड झालेलं आहे पाच लाख रुपयाचं.
आता हे सर्व विकास कामं तुम्ही सांगताय, या विकास कामामध्ये आदरणीय डॉक्टर संजयजी रायमुलकर जे आमदार आहेत त्यांचं सहकार्य कसं असतं तुम्हाला आणि मार्गदर्शन कशा पद्धतीने मिळतं?
मार्गदर्शन फक्त आपण काम सांगा, आमदार साहेब टोटल तोडगा काढतात.
हा
आपण समजा पंधरा लाख रुपये मागितले, आमदार साहेब म्हणतात अरे वीस घेऊन जाय की जेणेकरून ते काम पूर्ण कर.
हा हा
त्यामुळे एक असं आहे की आमदार साहेबाला फक्त आपण एक मागा ते देतात.
हा अच्छा.
जेव्हापासून शिंदे सरकार आलं, जवळपास आता आम्हाला एकोणीस महिने झाले सरपंच होऊन, तर एकोणीस महिन्यात मी जवळपास एकोणीस कोटी तेहतीस लाख रुपयाची कामं काही झालेले आहेत, काही चालू आहेत आणि काही मंजूर आहेत.
हा अच्छा.
त्यातले आता मंजूर कामं चालू कामं मी तुम्हाला सांगितले, आता मंजूर कामं सांगतो, म्हणजे चालू सांगितले पूर्ण, आता मंजूर सांगतो.
हा, आता काही सुरू आहेत इन प्रोसिजर जे आहेत तेही सांगतात.
हां, इन प्रोसेस. हां, सुरू असलेला एक आमचा अंत्री ते सुलतानपूर रस्ता आहे तीन कोटी सव्वीस लाख रुपयाचा.
अच्छा.
त्यानंतर माझ्या पैनगंगे नदीवरचा पूल मंजूर झालेला आहे दहा कोटी रुपयाचा.
अच्छा.
त्यानंतर आमच्या बीके बापूच्या शेताजवळ एक कॅनॉलवर पूल आहे, तो मंजूर झालेला आहे एक कोटी रुपयाचा.
अच्छा.
त्यानंतर माझ्या गावामध्ये पंच्याऐंशी पंधरामधून आता मी शेतरस्त्याच्या फायली दिल्या त्या आमदार साहेबाकडे, पाच शेतरस्त्याच्या फायली त्यांनी ती मंजूर करून दिल्या, त्या जवळपास एक कोटी रुपयाच्या शेतरस्त्याच्या माझ्या फायली आहेत.
अच्छा.
त्याच्यामुळं म्हणजे असं म्हणायचंच काम नाही. आता माझ्या गावात हे काम राहिलं, फक्त माझ्या गावात आता मी आरोग्य उपकेंद्राचा प्रस्ताव आमदार साहेबाकडे दिलेला आहे आणि तो बी मी माझ्या कार्यकाळात आमदार साहेब घरचेच आहेत, खासदार साहेब घरचेच आहेत, त्यामुळे मी तो बी प्रश्न माझ्या गावचा कारणी लावतो.
अच्छा. अच्छा. आता जे विकासात्मक कामं झाले, विकासात्मक कामाचा गावकऱ्याच्या दृष्टीनं किंवा गावाच्या दृष्टीनं कसा फायदा झाला तुम्हाला असं वाटतं?
गावाच्या दृष्टीने जर झालं, हां, स सांस्कृतिक कार्यक्रम असो, तुमच्या गावातला सांस्कृतिक कार्यक्रम असो, छोटा मोठा तुमचा विवाह सोहळा असो किंवा तुमच्या घरातला कोणता बी एखादा, आता एक आमचं गाव असं आहे भावनिक गाव आहे बघा, आमच्या गावात म्हणजे कंटिन्यू पंक्ती चालू राहतात.
जसं सभामंडप झाला तर सभामंडपाचा फायदा काय झाला की सांस्कृतिक कार्यक्रम जे असतात, हा, विविध प्रकारचे सप्ताह असतात, पंक्ती असतात.
हा, सप्ताह सप्ताह एकादश द्वादश प्रत्येकाच्या पंक्ती म्हणजे असं चालूच राहतात.
अच्छा. असतात. अच्छा.
त्यामुळे तो सभामंडप एवढा आम्हाला उपयोगी पडून राहिला की सांगताच होई नाही.
अच्छा. अच्छा. एकंदरीत आता गावाचे रस्ते झाले तर मग रस्त्याच्या दृष्टीने कसा फायदा झाला? अगोदरचे रस्ते आणि तयार झालेले रस्ते,
आता अगोदरचे रस्ते जवळपास
म्हणजे जे तयार केले त्याचा फायदा करणार आहे.
मी सांगतो तुम्हाला पन्नास वर्षापूर्वी आमच्या गावात रस्त्याचं काम जे खर्डीत होतं, पेंटिंगमध्ये होतं, ते जसं आलो तसं पंचवीस लक्ष रुपयाचा रस्ता त्यांनी गोंड खनिजमधून मला दिला.
हा. अच्छा. अच्छा.
तो रस्ता माझ्या गावात पूर्ण अर्धा वेळला गेला.
अच्छा.
डायरेक्ट समजा जवळपास आमच्या गावात जिथून टर्न मारतो आपण तिथून तर डायरेक्ट पारापर्यंत.
हा. अच्छा.
आणि दुसरा मला जनसुविधामधून त्याला पाच लक्ष रुपयाचा तो मी मारुती मंदिरासमोर टाकून घेतला, तो बी रस्ता असा मस्त ओके केला, त्याबद्दल काही अडचण नाही.
हा. अच्छा. एकंदरीत ग्रामविकासात सर्व कामं जे आहेत ते गावा गावाच्या खऱ्या अर्थाने प्रगतीमध्ये भर टाकणारे ठरली आहे.
हो,
त्याशिवाय रोजगाराच्या संधी लोकांना उपलब्ध झाल्या, मुलांचं आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचं झालं, पुन्हा जो रुग्णालयाचा जो प्रश्न आहे तुम्ही तो सुद्धा निकाली काढताय.
हो, महत्वाचं. हो, निकाली काढ
एकंदरीत हे सर्व करत असताना आमदार साहेबाचं विशेष सहकार्य तुम्हाला लाभलं हे तुम्ही सांगताय.
लाभलं, बरोबर.
आता हे सर्व करत असताना आमदार साहेबाच्या गाठी भेटी असतील किंवा तुमच्या गावामध्ये ज्या भेटी असतात तर त्या भेटी संदर्भातल्या काही आठवणी आहेत का, कशा पद्धतीने त्यांचं?
आठवणी म्हणजे ज्यावेळेस मी आठवीमध्ये शाळेत होतो, माझ्या वडिलांना मला टाकलं माझ्या मामा तिथं पहिल्यांदा पिंपळगाव सराई येथे.
हा. अच्छा.
त्यानंतर भाऊन शाळा उघडली खासदार साहेबांना. खासदार साहेब त्यावेळेस आमदार होते.
हा.
त्यावेळेस त्यांनी या पेट्रोल पंपासमोर मातृछाया म्हणून एक रूम भाड्याने घेतलेली होती.
अच्छा.
तिथं आम्ही त्या शाळेत होतो, आठ विद्यार्थी होतो पहिल्यांदा.
अच्छा.
वडिलांना माझी ती तिथून काढून आणली, आपल्या भाऊनी शाळा उघडली, म्हणजे ती आपुलकी होती.
हा. हा.
त्या आपुलकीनं माझ्या वडिलांनी तिची काढून आणली, नंतर भाऊ तिची शाळेत टाकली. आमदार साहेब मी मग जायचं, मग सायकल चालवता येत नसे, वडिलांना रूम करून दिली.
हा. अच्छा.
आमदार साहेबाची रूम वरून होती आणि माझी रूम खाली होती.
अच्छा.
त्यामुळं म्हणजे असा परिचय सांगायचं कामच नाही की बा कधीपासून ओळखतो आमदार साहेबाचं.
अच्छा.
म्हणजे मी ज्यावेळेस आठवीत होतो तेव्हापासून आमचं चांगलंच एवढं.
हा. अच्छा. एकंदरीत यांच्या गावाच्या विकासामध्ये आमदार साहेबांनी केलेलं सहकार्य, विकासात्मक जो बदल झाला त्या विकासात्मक बदलामध्ये विशेष जे सहकार्य त्या संदर्भात त्यांनी सांगितलं की आमदार साहेब एक विकास पुरुष म्हणून आपल्याला त्यांना पाहता येईल. आणि विशेष म्हणजे एक कौटुंबिक जिव्हाळा जोपासणारे एक नेतृत्व असं सुद्धा त्यांनी उल्लेख केला. खरं म्हणजे ग्रामविकास करत असताना सरपंच आणि जे आमदार असतात त्यांचं कॉम्बिनेशन कशा पद्धतीने असावं असा एक विशेष आदर्श यांच्या मुलाखतीमधून आपल्यासमोर आला. आदरणीय सरपंच साहेबांनी त्यांचा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल त्यांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.